हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट अशी मार्केटसारखी आवळा कॅन्डीची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतले आहे आपण अशा पद्धतीने गावरान आवळे, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि कपड्याने मस्तपैकी आपल्याला पुसून घ्यायचे आहे. आणि एक जी ब्लॉकची बॅग घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने आवळे सर्व टाकून घ्यायचे आहे. त्याला मस्त कवर करायचं आहे आणि ही बॅग आहे आपल्याला रेफ्रिजरेटरमध्ये 24 तासासाठी आपल्याला रेस्टला ठेवायची आहे. 24 तासानंतर काय होतं माहिती आहे, आवळ्याचा कलरही चेंज होतो आणि ते कडक होतात पूर्ण दगडासारखे बघा. नंतर आपण काय करणार आहे माहिती आहे का, या स्टेजला एक सुरी घेणार आहे आणि यावरचे नाही का कवर जे आहे, साल जे आहे ते आपण काढून घेणार आहे. कडक झाल्यामुळे ते इझिली साल निघतात बघा, रिमूव्ह करून घ्यायचे आहे आणि तोवर आपले आवळे पण नरम झालेले असतात बघा. आणि काय करणार आपण थोडंसं वाफवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी वाफवून घेणार आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने वाफवून घ्या बघा. मस्त त्याला वाफवून घ्यायचं आहे. नंतर काय करणार आहे माहिती आहे का, आपण वाफवल्यानंतर 5 मिनिटं वाफवायचं, जास्त वापरायचं नाही कारण की ऑलरेडी ते नरम असल्यामुळे आपल्याला जास्त वापरायची गरज नाही आहे. वाफवल्यानंतर बघा थोडं थंड करायचं आहे, त्याच्या अशा हलक्या हाताने आपल्याला पाखळा काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला बी रिमूव्ह करून घ्यायचे आहे बघा. वाफवल्यामुळे आपण इझिली बी रिमूव्ह करू शकतो बघा. अशा पद्धतीने मस्तपैकी आवळ्याच्या पाखळा पाखळा आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. एक काचेची भरणी घ्यायची आहे, त्यामध्ये आपण आता एवढ्या आवळ्यासाठी 1 वाटी साखर घेणार आहे. तर तळाशी आपल्याला अर्धी वाटी साखर टाकायची आहे. नंतर आपण त्यामध्ये अशा पद्धतीने आवळ्याच्या पाखळ्या टाकणार आहे आणि त्यावर अर्धी वाटी साखर टाकणार आहे. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि भरणीमध्ये आपण आवळा जे आहे 3 दिवसासाठी रेस्टला ठेवणार आहे. यामुळे काय होतं, जे साखर आहे ते व्यवस्थित आवळ्यामध्ये मिसळून जाते बघा आणि कलर पण छान चेंज झालेला आहे मस्तपैकी. 3 दिवसांनी काय करायचं आहे आपल्याला, अर्ध लिंबू घ्यायचा आहे, तेवढा आवळ्यासाठी पुरेसा आहे. अर्ध लिंबू घ्यायचा आहे, तर रस काढायचा आहे आणि हा जो रस आहे आपण आपल्या कॅन्डीमध्ये मिक्स करायचा आहे आणि त्याला मिक्स करून 1 दिवसासाठी आपण रेस्टला ठेवणार आहे. 1 दिवसानंतर बघा त्याला छानपैकी असं रस सुटलेला आहे. आता आपण एका चाळणीमध्ये त्याला काढून घेणार आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन त्यावर अशा पद्धतीने आपण आवळा सुकवणार आहे आणि त्याला कवर करणार आहे आणि उन्हामध्ये आपण मस्तपैकी याला कडकडीत वाळवणार आहे बघा. असं या कवर केल्याने काय होतं, यावर धूळ वगैरे बसणार नाही आणि मस्तपैकी आपली कॅन्डी तयार होते. मस्त आंबट गोड कॅन्डी तयार झालेली आहे. आता काय करणार माहिती आहे का, एका प्लेटमध्ये ते कॅन्डी काढून घेणार आहे आणि त्यावर टाकणार आहे मस्तपैकी पिठ्ठी साखर. आता पिठ्ठी साखरमध्ये हे कॅन्डी आपल्याला घोळून घ्यायची आहे, म्हणजे परफेक्ट असा आपला मार्केटसारख्या आवळा कॅन्डीचा लुक येतो बघा. मी तुम्हाला दाखवते, मस्त पिठ्ठी साखरमध्ये आपल्याला पूर्ण कॅन्डी घोळून घ्यायची आहे, त्याला बरोबर अशा पिठ्ठी साखर लागते बघा. ही झाली आपली मस्तपैकी तयार मार्केटसारखी परफेक्ट अशी आवळा कॅन्डीची रेसिपी. तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर खाली लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की भेट द्या, डिटेलमध्ये व्हिडिओ बघा. आणि याला बघा एका काचेच्या भरणीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी खायचं आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.